असाधारण परिस्थिती म्हणजे काय, अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय, हे बदला तुम्ही. इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. तुम्ही अजून का खेळवा लागलाय, तुम्ही कशाला येऊन द्यायला लागले मला मुंबईत? तुम्ही घ्या ना मीटिंग आणि सांगा आम्ही या अशा पद्धतीचं आरक्षण देणार.
असं वाटतं त्यांना काय सल्ला द्याल?
सर सरकारचं पहिलं चुकलं. मी परवा सगळ्या चॅनल्सला मी इंटरव्ह्यू दिला होता. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण द्या म्हणते आम्हाला ध-, कोणाला धक्का न ला-, कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वर द्यायचं. तर पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा अर्थ काय की तुम्हाला थोडक्यात ए सी बी सीचंच आरक्षण द्यायचं. तर ए सी बी सीचं आरक्षण दिलं, तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सामाजिक मागास सिद्ध झाला तरी तुम्ही, अ, वरती सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार का? सर्वोच्च न्यायालय म्हणणारच की तुम्ही इंदिरा साहनीची केस एकोणीसशे ब्याण्णवची जर पाहिली, जे इंदिरा साहनीने कोट केलं होतं की तुम्ही सामा की तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर जायचं असेल तर तुम्हाला अपवादात्मक परिस्थिती किंवा असाधारण परिस्थिती ही निर-, निर्माण व्हायला पाहिजे. असाधारण परिस्थिती म्हणजे काय, सो-, सोप्या भाषेत म्हणजे ते फारफ्लंग अँड रिमोट अशी परिस्थिती पाहिजे. आता फारफ्लंग अँड रिमोट म्हणजे काय, दूरवर आणि दुर्गम. आणि सोप्या भाषेत म्हणजे काय, जिथं रस्ता नाही, जिथं पाणी नाही, जिथं लाईट नाही, अशा लोकांना तुम्ही ते, हे, अ, म्हणजे त्याला अपवादात्मक परिस्थिती म्हणतात. ती तर परिस्थिती तर देशातच राहिली नाही. सगळे आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधान म्हणतात काय की आपल्याला सगळीकडे रस्ते आहेत, सगळीकडे पाणी आहे. मग या हे परिस्थिती ही एकोणीसशे ब्याण्णवची आहे, त्याची स्टेटस आज का तुम्ही ठेवू शकता? म्हणून मी सर दिल्लीत सुद्धा माझं ज्यावेळी, अ, एकशे पाच, एकशे, एकशे, हा, एकशे पाचव्या घटना दुरुस्तीत किंवा एकशे सहाव्या घटना दुरुस्तीत मी ज्यावेळी बोललो होतो की तुम्हाला हा, हा जो राज्याला अधिकार दिलेत म्हणतात, राज्याला अधिकार दिले म्हणजे पन्नास टक्क्याच्या जर वर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. पण हा काय, अ, संविधानिक शब्द नाही आहे, हा एक गाईडलाईन दिलेली शब्द आहे स-, सर्वोच्च न्यायालयाने. तुम्ही पार्लमेंटमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये हे शब्द एक त्याचे निकष बदला सा-, की, अ, असाधारण परिस्थिती म्हणजे काय, अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय, हे बदलात ना तुम्ही. हे सोपं आहे. हे तुम्ही बो-, आजही जर पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो. मग त्या राज्याला अधिकार दिले एकशे सहाव्या घट-, अ, घटनेच्या आधारे, त्याला काय ते अर्थ आहे. आणि म्हणून जे तुम्ही जो प्रश्न <clears throat> विचारला की एक तर कुणबी प्रमाणपत्र तुमच्याकडे नोंद असेल ते देऊन टाका तुम्ही. तुम्हाला सरकारला वाटले तुम्हाला जे तुम्हाला जे आरक्षण द्यायचे तुम्ही अगोदरच डिक्लेअर करा. तुम्ही अजून का खेळवा लागलाय, तुम्ही कशाला येऊन द्यायला लागले मनोजना मुंबईत? तुम्ही घ्या ना मीटिंग आणि सांगा आम्ही या अशा पद्धतीचं आरक्षण देणार आहोत. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय ते विनोद पाटलांनी जी, अ, आता विनोद पाटलांनी आपलं <clears throat> कोर्टात जो विषय त्यांनी मांडलेला आहे तर याचिका दाखल केली, त्याचं उद्या न- निर्णय. विनोदची माझं आत्ता सुद्धा बोल झालं, विनोद पाटलांनी सुद्धा सांगितलं की कशा पद्धतीने आपल्याला ते मिळू शकते आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट समाजाची बाजू अ, लक्षात घेईल.